शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या परिस्थितीमध्ये मका लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांवर एक खूप मोठं संकट हे आलेलं आहे. ते म्हणजेच मका पिकावर आलेली अमेरिकन लष्करी अळी म्हणजेच फॉल आर्मी वॉर्म. आता या अळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक हे वापरायला पाहिजे याचीच माहिती मी तुम्हाला सांगतो, कारण यावर्षी या अळीचं संकट खूप मोठ्या प्रमाणामध्ये मका पिकावर हे आढळून आलेलं आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त प्राथमिक उपचार सांगतो, तो म्हणजेच आपल्या शेतामध्ये वीस ते पंचवीस पक्षी थांबे तुम्ही निर्माण करा. म्हणजेच काय होईल, त्याच्यावर पक्षी थांबेल आणि ते मका पिकातली अळी वेचून खाणार. म्हणजेच काय होईल की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुमचं नियंत्रण होईल. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला रासायनिक नियंत्रण करायचं आहे. रासायनिक नियंत्रण करत असताना तुम्हाला मी तीन पर्याय देतो. म्हणजेच तुम्हाला जर थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असलेलं कीटकनाशक भेटलं जसं की अलिका, तर तुम्ही पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकता. दुसरा पर्याय म्हणजेच डेलिकेट भेटलं तर पंधरा मिली डेलिकेटसोबत पंधरा मिली कडुराजाचा उपयोग जर तुम्ही केला तर मका पिकावर आलेली अळी हिचं नियंत्रण होण्यासाठी मदत होईल. तिसरा पर्याय म्हणजेच इमामेक्टिन तुम्ही दहा ते बारा ग्रॅम घेतलं, त्याच्यासोबत जर पंधरा मिली कडुराजा घेतलं तर तुम्हाला अळीचं खूप जबरदस्त नियंत्रण झालेलं दिसून येणार आहे. झिंकची कमतरता जर तुमच्या मका पिकाला असेल तर वीस gram zinc E D T A पंधरा लिटर पाण्यासाठी जर तुम्ही घेतलं किंवा एकोणचाळीस पॉईंट पाच पर्सेंटवाला जर तुम्हाला झिंक मिळत असेल तर पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी जर तुम्ही घेतलं तर झिंकची कमतरतासुद्धा दूर होईल आणि तुम्हाला मका पिकापासून चांगलं उत्पादन भेटण्यासाठी मदत होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर मका उत्पादक किंवा मका लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुम्ही पेजवर नवीन आले असाल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.